छातीत दुखत असेल तरच हार्ट अटॅक येऊ शकतो का असं तुम्हाला देखील वाटतंय ना? तर नाही. ही लक्षणे दिसत असली तर तुम्ही अजिबात दुर्लक्ष करू नका. कोणती ते मी पुढे सांगणार आहे. आपल्याला वाटतं हार्ट अटॅक म्हणजेच छातीत जोरदार वेदना, पण आज मी तुम्हाला असा हार्ट अटॅक सांगणार आहे की ज्यात छातीमध्ये अजिबात दुखत नाही आणि म्हणूनच लोक वेळेवर डॉक्टरकडे जात नाहीत. आता हार्ट अटॅक म्हणजे काय, तर हृदयाला रक्तपुरवठा करणारी नळी अचानक बंद झाली तर हृदयाच्या पेशींना ऑक्सिजन मिळत नाही आणि त्यालाच तर हार्ट अटॅक असं म्हणतात. काही वेळा हार्ट अटॅकची लक्षण वेगळे असतात. छातीत दुखत नाही पण शरीर इतर संकेत देत असतं, यालाच सायलेंट हार्ट अटॅक म्हणतात आणि लोक त्याकडे दुर्लक्ष करतात. छातीत दुखत नाही पण ही लक्षणे दिसतात तर कोणती आहेत ते पाहूया. अचानक प्रचंड थकवा जाणवणे, थोडं काम केल्यानंतर देखील दम लागणे. दुसरं म्हणजे श्वास घ्यायला त्रास, विशेषतः चालताना किंवा झोपताना. तिसरं म्हणजे डाव्या हातात, खांद्यात किंवा जबड्यात दुखणे. चौथं म्हणजे मळमळ, उलटी, पोटात जळजळ. याला लोक ॲसिडिटी समजतात पण ही सर्व लक्षणे हार्ट अटॅकची देखील असू शकतात. जास्त घाम येणे, थंडी असून देखील घाम येणे, तसेच चक्कर येणे, डोळ्यासमोर अंधारी येणे, बेचैनी, भीती वाटणे ही सर्व देखील हार्ट अटॅकचीच लक्षणे आहेत. त्यामुळे सावध राहायचे. महिलांमध्ये वेगळी लक्षणे दिसून येतात. महिलांमध्ये हार्ट अटॅकची लक्षणे छातीत दुखण्याऐवजी थकवा जाणवतो, तसेच उलटी होणे, झोप न लागणे, मानपाठ दुखणे अशी लक्षणे जाणवतात. ही देखील हार्ट अटॅकचीच लक्षणे आहेत. लोक कोणती मोठी चूक करतात तर ही सर्व लक्षणे दिसली तरी देखील दुर्लक्ष करतात आणि त्याचबरोबर गॅस, पित्त किंवा आम्लपित्त असेल म्हणून दुर्लक्ष करतात आणि हाच सगळा वेळ वाया जातो. ही सांगितलेली सर्व लक्षणे दिसल्यास दुर्लक्ष करू नये. दहा पंधरा मिनिटापेक्षा जास्त राहिली किंवा आराम केल्यानंतर देखील कमी नाही झाली किंवा हा त्रास जर वारंवार तुम्हाला होत असेल तर काळजी घ्यायची आहे आणि त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्यायचा आहे. हार्ट अटॅकपासून बचाव कसा करायचा तर दररोज चालणे, व्यायाम, तेलकट फास्ट फूड कमी खाणे, साखर बी पी कंट्रोलमध्ये असणे, पुरेशी झोप घ्यायची आहे, ताणतणाव कमी करायचा आहे. हार्ट अटॅक हा नेहमी छातीत दुखूनच येतो असं नाही, त्यामुळे काळजी घ्यायची आहे. आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करायचा आहे, जेणेकरून दुसऱ्यांना देखील फायदा होईल.
हार्ट अटॅक टाळण्यासाठी काय काळजी घेतली पाहिजे? तर पहिलं म्हणजे तर रोज किमान तीस मिनिटे चालणे किंवा हलका व्यायाम करायचा आहे, हृदयासाठी खूप फायदेशीर असतो. रोजच्या आहारात तेलकट, तळलेले आणि बाहेरचे जंक फूड कमी केले पाहिजेत, त्यामुळे देखील फायदा होऊ शकतो. तसेच मीठ आणि साखर जास्त प्रमाणात घेतल्याने हृदयावर ताण येतो, त्यामुळे त्याचे प्रमाण कमी ठेवायचे. आणि चौथं म्हणजे हिरव्या भाज्या आणि डाळी नियमित खाल्ल्याने हृदय मजबूत राहते. या छोट्या छोट्या सवयी आपल्याला लावून घ्यायच्या आहेत, त्यामुळे आपल्याला आरोग्याला फायदा होतो. शरीराचे वजन नियंत्रणात ठेवल्यास हार्ट अटॅकचा धोका कमी होतो. तसेच दररोज किमान सात ते आठ तास शांत झोप घेतल्याने देखील हृदयाला योग्य विश्रांती मिळते. आणि सततचा ताण, चिंता हृदयासाठी घातक असतात, त्यामुळे देखील आपण ताण कमी ठेवणे आवश्यक आहे. बी पी आणि साखरेची नियमित तपासणी केल्यास धोका वेळेत ओळखता येतो.